Sant Rohidas विकास सेवा संघ कुर्ला यांच्या वतीने श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. संभाजी चौक ते श्रीकृष्ण चौकापर्यंत भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली. यामध्ये ढोल ताशांच्या तालावर मंत्रमुग्ध होत भाविकांनी नृत्य सादर केले. भव्य मिरवणूक पार पडल्यानंतर श्री खंडोबा मंदिराच्या प्रांगणात भाविकांना महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले.
दरवर्षीप्रमाणे यंदा संभाजी चौक
अगोदर महिलांनी भोजनाचा लाभ घ्यायचा, महिला आणि लहान मुले, महिला आणि लहान मुले.
तर्फे इथून त्या स्थानावरून
अरे ते जेवणात जाईल रे बाबा,
श्री खंडोबा मंदिर समाप्त होते.
जेवणात जाईल, जेवणात
दरवर्षीपेक्षा खूप जास्त संख्येने लोक इथे उपस्थित आहेत आणि उत्साह आपण बघत आहात.
जाऊ दे, जेवण कमी पडणार नाही.
असाच हा उत्साह वर्षानुवर्ष चालत राहावा ही ईश्वरचरणी प्रार्थना.
सर्व जाती धर्माचे लोक संत रोहिदासच्या शिकवणीवर चालत असतात.
संत रोहिदास चर्मकार विकास सेवा संस्था आयोजित संत रोहिदास महाराजांची
संत रोहिदास महाराजांच्या शिकवणीवर चालत असताना त्यांच्या संस्थेतर्फे सामाजिक दृष्टीने वधूवर सूचक केंद्र असे नवीन वैशिष्ट्यपूर्व आम्ही संस्थेतर्फे कार्यक्रम उपस्थित राबवत असतो.
भव्य दिव्य jayanti नेहमीप्रमाणे साजरी केली.
अशातर्फे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्वांची उपस्थिती मोलाची आहे.
ही jayanti साजरो या जयंतीसाठी अति उत्साहाने तन मन धनाने सहकार्य करतात,
आज संत शिरोमणी रोहिदास जयंती सर्वप्रथम सर्व समाज बांधव आणि देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे संभाजी चौक ते श्रीकृष्ण चौक अशी भव्य मिरवणूक ढोल ताशा पथक अशा उत्साहात सर्व चर्मकार समाज इथे आणि इतर समाज देखील सामील होतात.
मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहाने सामील होतात आणि त्याच निमित्ताने आपली ही जी संस्था आहे ती
उत्साह द्विगुणित करतो आणि असाच दरवर्षी कार्यक्रम अजून मोठ्या उत्साहाने पार आम्ही अशी शुभेच्छा देतो आणि आलेल्या सर्व सर्व पाहुण्यांचे आम्ही आभार मानतो.
विविध कार्यक्रम आयोजित करते. महिलांसाठी सुद्धा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सर्व समाज बांधवांना कळावा यासाठी सर्व समाज बांधवांचं प्रबोधन सुद्धा केलेलं आहे.
संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या 647व्या जयंती दिनानिमित्त मी
कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की Sant Rohidas Maharaj सर्व संतांचे गुरु आहेत. त्यांना संत शिरोमणी म्हणून संबोधलं जातं.
वतीने
त्याच्या डोक्यात काही टोप्या पडल्या असतील संत रोहिदास महाराजांच्या, कृपया त्या उचलून घ्या, खाली पायदळी पुरून घेऊ नका प्लीज.
यावेळी कुर्ल्यातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.